अहमदनगर शहरातील नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच नेप्ती उपबाजार समिती या ठिकाणी रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने गेल्या पंधरा वर्षात शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी यांना सोबत घेऊन विकासाची कामं सुरू आहे. माजी सभापती भानुदास कोतकर यांनी नेप्ती उपबाजार समितीची स्थापना करत कांदा मार्केट उभं केलं. आज राज्यात याचा नावलौकिक झालाय. या ठिकाणी शेतकरी वर्ग विश्वासानं मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी घेऊन येतात. आता ही जागा देखील कमी पडत असून लवकरच शेजारील सात एकरमध्ये दुसरे कांदा मार्केट उभे राहणार आहे. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नेप्ती उपबाजार समिती आवारातील रस्त्यांची कामं मार्गी लागणार असून शासनाच्या माध्यमातून सुमारे चार कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर झालाय. नगर जिल्ह्यातील कांदा जलद गतीनं बाहेर पाठवण्यासाठी रेल्वे धक्का सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून नगर जामखेड काँक्रिटीकरण रस्त्यासाठी सहाशे सत्तावन्न कोटी रुपये मंजूर झालेत. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या पुढील मंत्रिमंडळात खासदार सुजय vikhe पाटील मंत्री होणार आहे. नेप्ती उपबाजार समिती उभारण्यासाठी बँकेकडून घेतलेलं कर्ज नील झालंय. नेप्ती उपबाजार समितीमध्ये सॉफ्टवेअर बसवले असून शेतकऱ्यांना आता थेट मोबाईलवर कांद्याचं वजन दिसणार आहे. त्यामुळे लवकरच ऑनलाईन मार्केट सुरू होणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या मालाच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. बाजार समितीमध्ये विजेची बचत व्हावी यासाठी सोलरचा प्रोजेक्ट उभारण्यात आलाय. त्यामुळे मार्केट यार्ड येथील विजेचा खर्च देखील वाचला असून नेप्ती उपबाजार समितीत लवकरच सोलर प्रोजेक्ट उभारला जाणार आहे. वर्षभरातील विजेचे सुमारे वीस लाख रुपयांचं बिल वाचणार असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नेप्ती उपबाजार समिती आवारातील रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी खासदार सुजय vikhe पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, युवा नेते अक्षय कर्डिले, विनायक देशमुख, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन विलास शिंदे, हरिभाऊ कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुका अध्यक्ष दीपक कारले, संचालक संतोष म्हस्के, अभिलाष घिगे, रेवण चोभे, सुभाष निमसे, सुधीर भापकर, सचिव अभय भिसे, सचिन सातपुते, विशाल पवार, दत्ता तापकिरे, भाऊसाहेब ठोंबे, संजय गिरवले, भाऊ भोर, धर्मनाथ आव्हाड, मधुकर मगर, राजू आंबेकर, मंजाबापू घोरपडे, रामदास सोनवणे, राजेंद्र बोथरा, निलेश सातपुते यांच्यासह संचालक मंडळ, व्यापारी, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना सभापती भाऊसाहेब बोठे म्हणाले, मार्केट यार्डमधील रस्ते माजी सभापती भानुदास कोतकर यांच्या काळात झाले होते. आता रस्ते खराब झाले असून माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या पणन विभागाकडून सुमारे चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. लवकरच रस्त्याची कामे मार्गी लागणार आहे असं ते म्हणाले. तर यावेळी उपसभापती रभाजी सूळ यांनी स्वागत करत सर्वांचे आभार मानले. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून नगर शहराच्या विकासासाठी मोठा निधी मंजूर होत असून विकसित शहर निर्माण होत आहे. मी पंचवीस वर्ष आमदार होतो, एकदा मंत्री होतो, मात्र मला कधीही एवढा मोठा निधी मिळाला नाही. मी जर यावेळेस आमदार असतो तर नक्कीच एक हजार कोटी रुपये मंजूर करून आणले असते. लोकसभेची निवडणूक लढवणं सोपी गोष्ट नाही. मी देखील निवडणूक लढवली होती, त्यात माझा पराभव झाला होता. लोकसभा निवडणूक फक्त vikhe कुटुंबियांनीच लढावी. सुजय vikhe Patil मंत्री झाल्यानंतर आम्हाला विसरून जाऊ नका म्हणजे झालं, असं परखड मत माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलं.
जामखेड रोड ते जे काय कवरेज काय रस्त्याच्या कामासाठी हा नगर जामखेड रोडवर कधी आपण वांकर कॉन्क्रीट करून फक्त कॉलनीचाच रस्ता कॉन्क्रीट करून पाहायला मिळण्याचं काम होत होतं, पण हायवे रस्ते सुद्धा आपण पाहतो का कॉन्क्रीट करून पाहायला मिळण्याचं काम झालंय. सहाशे आणि सत्तावन्न कोटी रुपयाला मंजुरी मिळाली म्हणून आपल्या सगळ्याच्या वतीने खासदार साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र सरकारला आपण एकच विनंती करतो, अजून जर कदाचित आठ पंधरा दिवस जर कदा आचारसंहिता जर लांबवली तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी होईल. आता खासदार साहेबाच्या प्रयत्नातून आपल्या अब्दुल सत्तार साहेब त्यांचे जवळचे संबंध होते, प्रेमाचे संबंध होते, नामदार साहेबांनी त्यांना सूचना दिल्या सांगितलं आणि सात कोटी रुपयाचा आपल्याला रस्त्याच्या रस्त्याच्या आणि जे आपण आता नेप्ती उपबाजार समितीमध्ये जे काही काम करणार आहे असे सात कोटी रुपयाचा निधी त्यांनी मिळून आपल्याला दिला, त्याबद्दल त्यांनाही सुद्धा मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कदाचित अजून काही कार वेळ जर मिळाला असता तर जे चोवीस कोटी रुपयाचा आपण आता नेप्ती बाजार समितीला जे एस्टिमेट केलं त्याला सुद्धा आपण खासदार साहेबाकडून परत एकदा आता ते खासदार होणार आहेत, परत देशामध्ये त्या ठिकाणी सरकार येणार आहे आणि देशामध्ये सरकार आल्यानंतर ते परत केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत. परंतु मंत्री झाल्यानंतर आम्हाला मात्र काय विसरायचं काय काय काम करू नका. आम्हाला जरी कदाचित तुमच्या गाडीमध्ये आम्हाला फिरता नाही आलं तरी एखादी आमची मागं गाडी किंवा तुमच्या ठेवा, हे अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. आता निवडणूक यायला काय कुठल्या प्रकारची मला असं वाटतं काय अडचण राहिली नाही. आज राज्याने सर्वे केला, केंद्राने सर्वे केला, सर्वेमध्ये एक नंबरचं नाव मला असं वाटतं आपलं खासदार साहेबाचं आलं म्हणून अनेक जण त्या वल्गना करण्याचं काम करत होते. कोणी म्हणलं आता तिकीट मिळेल का, कोणी म्हणलं आता तिकीट कापलं जाणार आहे, तिकीट काय कुठल्या प्रकारचं मिळणार नाही, कारण म्हणले आता तिथं काय त्यांची लोकप्रियता संपली. आपण साखर वाटवायच्या टायमाला लोकप्रियता पाहिली, देवदर्शनाला लोक पाहिली. आणि काल जे काय आता महिलांचा जो काही कार्यक्रम आपण सगळ्या तालुक्यामध्ये घेतल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस पंचवीस हजार महिला तुम्हाला सांगतो का हा सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला हजर राहण्याचं काम होत आहे. हे जे काय टीका टिप्पणी करतो, जो आरोप करतोय ते कोण बोलतोय, लोकात नसणारे माणसाच त्या ठिकाणी बोलण्याचं काम होतं आणि त्यांना त्या ठिकाणी काही वेळाला अलर्जी होण्याचं काम होत आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता एक सगळ्याला विनंती करतो, आता लई काय जिल्ह्याचा आढावा घेण्याच्या भानगडीत आपण काय पडू नका. शहरातल्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी शहराचं काम पाहावं, नगर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी नगर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पाहण्याचं काम करावं आणि खासदाराला उद्या लोकसभेच्या निवडणुकीला नगर तालुक्यामध्ये नव्वद टक्के आपण मतदान मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे. नाही तर आपण नुसतंच म्हणणार बोलणार आणि बोलल्यानंतर आपल्याला माहिती आहे का आता काही मंडळी आपल्यातली काहींना असं वाटतं का आता कोणीतरी विरोधक उभा राहिलंच पाहिजे. मग आता खासदार साहेबाला विरोधक नसल्यामुळे आपल्याकडे नमस्कार चमत्कार होणार नाही, आपल्यालाही त्या ठिकाणी मजा हजा करायला मिळणार नाही. तसे तुम्हाला माझ्या हजा करायला काय संधी मिळणार आहे त्याची काही काळजी करू नका. त्याला तुम्हाला सांगतो का कोणी उभा राहण्याची काही गरज नाही. आता समोर कोण येत आहे अजूनही त्याची काही खात्री नाही. आणि निवडणुकीला राहिले तीस दिवस चाळीस दिवस मी लोकसभा लढवली होती. मला जर कदाचित सगळ्या तालुक्यामध्ये गेलो तर गावला कुठून रस्ता जातो ही सुद्धा मी पाहत नव्हतो. डोळ्याला झापड लावून जसं कुठून यायचे आणि तिकडे घेऊन जायचे आणि मागं आणायचे. आणि निवडणूक चालू झाल्यानंतर गावात कोणी मला भेटत नाही. भेटले तर कधी कधी गावातून तुम्हाला सांगतो का लोक कटाळ्याला टाकून दिले, त्यांची माझीच भेटगाठ व्हायची, त्यांनाच राम राम साम साम घालायचो आणि त्यांनाच राम राम साम साम घालून मी म्हणायचं आता त्यांना विचारायचं आपलं वातावरण कसं आहे, ते म्हणले कर्डिले साहेब वातावरण अजून खूप चांगलं आहे, पण थोडं संध्याकाळची व्यवस्था आपण जर जास्त केली तर अजून वातावरण चांगल्या प्रकारचं होण्याचं काम होईल. अशा अनेक जणांनी वेगवेगळ्या प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला. लोकसभा मला असं वाटतं आपल्या सगळ्याच्या दृष्टीने इतकी काही सोपी नाही. लोकसभेची निवडणूक फक्त vikhe परिवाराशिवाय तिसरा कुठलाच माणूस करू शकत नाही आणि निवडून सुद्धा मोठ्या मोठ्या झख्याने येतील. मागच्यापेक्षा तुम्हाला सांगतो की आता मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळण्याचं काम होणार आहे. त्याचं कारण एक आहे, आता तुमच्या पलीकडून बसलेले आमदार तेच तुमच्या विरोधात होते आणि त्यांनी सुद्धा पाच लाख रुपये मताचा आकडा घेतलाय. आता ते तुम्ही एकत्र येते आणि मला आता जावायची कुठल्या प्रकारची अडचण काय राहिली नाही, त्यामुळं अजून प्रश्न मला असं वाटतं आता सुटण्याला काय अडचण मला असं वाटतं काय कुठल्या प्रकारची राहिली नाही. आता मी काय तसं काय त्या ठिकाणी काम जा जावायचं काय काम केलं नाही, परंतु ज्यांनी जावायनी आणि काकांनी शहरातल्या आल्यानंतर काही कार्यकर्त्याला वेगवेगळ्या माध्यमातून काही मदतीचा हात केला आणि मग आमचे बाबा खरसे सारखे त्यांनी सांगितलं का खा मला आमदार साहेबांनी ते मदत केली म्हणून मी थोडंफार त्यांना मदत करावंच लागेल. आणि मग माझ्यावर त्याचा ठपका आला का कर्डिले साहेबांनी काहीतरी सांगितलं. मी कोणालाही कुठली गोष्ट काही सांगण्याचं काम काय केलं नाही. मी पार्टी म्हणजे पार्टी, पक्ष म्हणजे पक्ष आहे.
ही भूमिका खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी घेण्याचं काम करतोय. आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची काळजी करू नका. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघ असेल किंवा नगर शहर असेल, तिकडं आता परत तुम्हाला इकडे येण्याची कुठल्याच प्रकारची वेळ पडणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला मताच्या पेट्या उघडतील त्याच वेळेला तुमच्या लक्षामध्ये येईल का इथं आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो याचा लीड कुठलाच तालुका आणि कुठला भाग मला असं वाटतं तोडू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लीड तुटण्याचं काम होईल. कारण खा आमदार संग्रामजीच्या नेतृत्वाखाली विकासाच्या कामाला मोठी चालना मिळाली, गती मिळाली आणि त्याला तुमचा मोठा त्या ठिकाणी सपोर्ट त्यांना मिळाला, म्हणून ते सुद्धा मोठा विकास आपण पाहायला मिळण्याचं काम होतं. आम्ही इथंच ह्या समोरच उड्डाण पुलाच्या बऱ्याच वेळाला एवढे पोतं भरणार आहे बोर्डे, पण आमच्या ज्याने काय तो उड्डाण पूल झाला नाही. आम्ही पाचपुते साहेब सांगायचो, आता निवडणूक आली का पहिल्या उड्डाण पुलाचा आम्ही नारळ फोडायचो. पाचपुते साहेबाला सांगितलं का आपण दोन तीन वेळाला नारळ फोडलाय, आता आपण नारळ फोडलं तर आपल्या डोक्यातच नारळ लोक घालतील, त्यामुळं आता काय या भानगडीत काही पडू नका. परंतु त्याचा त्या ठिकाणी जे गोष्ट घडली नाही ते गोष्ट आपण घडलेली पाहायला मिळण्याचं काम झालं. नगर सोलापूर रोड आपण सगळ्यांनी पाहिलं. नगर सोलापूर रोडला जायचं म्हणलं तर काटा उभा राहत होता. आज रोज छत्तीसशेतून जर कदाचित एखादा कार्यकर्ता जर नगरला आला तर माझ्या माहितीप्रमाणे वीस. त्यामुळे आता खासदार साहेब काय बोलणार नाही आणि आमदार साहेब सुद्धा काही बोलणार नाही, परंतु मी त्यांच्या वतीने त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, सन्मानापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि विशेष करून आपल्याला माहिती आहे का आपण आता पाचची वेळ होती आणि आता पाचच्या वेळेच्या ऐवजी जवळजवळ सात वाजल्यात. मला असं वाटत होतं का आता नुसतं त्या ठिकाणी शिवाजी महाराजाला हार घालून आम्हाला निघून जावं लागतं का काय, परंतु तुम्ही मात्र त्या ठिकाणी काही ती गोष्ट काय केली नाही. तुम्ही इतक्या वेळ थांबले त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि विशेष करून आता कृषी उत्पन्न बाजार समितीचा सगळा आढावा बाजार समितीचे व्हाईस चेअरमन रभाजी सोनी सविस्तर खरं देण्याचं काम त्यांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केलं. आपल्याला माहिती आहे का गेली पंधरा वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीची काय जी काही सत्ता आहे ती भानुदाजी कोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, काकांच्या त्या ठिकाणी नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या पुढाकाराने आपल्या नगर तालुक्याच्या जनतेने वास्तविक आता सत्ता देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. सत्ता दिल्यानंतर आपण पाहिलं का गेली पंधरा वर्षापासून जे बाजार समिती आपल्या नगर बाजार समिती असेल, नेप्ती बाजार समिती, उप बाजार समिती असेल, त्यामध्ये आपण पाहिलं का गेली पंधरा वर्षापासून आपण अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती करण्याचा प्रयत्न केला. मग आपण भानुभाऊचा सभापती असताना जर आपण पाहिलं बाजार समितीमध्ये आपण रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, महत्त्वाचा शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा प्रश्न असेल, हे सगळे तर मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत गेलं.
परंतु आता बाजार अपुरी पडायला लागली. आपण पाहिलं जर कदाचित नगरच्या बाहेर जर कदाचित एखाद्याला निघायचं म्हटलं तर एक एक तास आपण पाहतो का रस्त्याला मध्ये जामिंग होण्याचं काम होत होतं. मग आता भानुभाऊला आपल्याला माहिती आहे का त्यांचं काम आपल्याला सगळ्यांनी पाहिलं, त्यांनी दूरदृष्टी ठेवून त्यांनी सांगितलं का आता आपल्याला बाजार समितीला आता उप बाजार समितीला कुठेतरी जागा घ्यावा लागेल, म्हणून त्यांच्या पुढाकाराने त्यांच्या प्रयत्नाने आपण मार नेप्ती बा ज्या ठिकाणी जागा घेतली आणि एक वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे का एवढं भव्यदिव्य मार्केट आपल्याला उपबाजार समिती उभा करण्याचं काम झालं. आणि मी आपण पाहतो का आता प्रत्येकजण ज्या ज्या वेळेला आपण नेप्तीच्या उपबाजार समितीचे लोक येतात त्या त्या वेळेला मला असं वाटतं ही जी काय आपण उभा केलेलं जी काय काम आहे त्याचं कौतुक मला असं वाटतं निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये होण्याचं काम होतं आहे. मग आता एवढं मोठं जर कदाचित आपण उभा करत असताना आपण स्वखर्चाने तर मला असं वाटतं काही एवढं मोठं काम तर काही उभा करू शकत नव्हतो, परंतु एक्सिस बँकेकडून आपण काही कर्ज उपलब्ध केलं आणि मग आता काही कर्ज घेऊन आपण भव्य दिव्य आपण बाजार उपबाजार समिती निर्माण केली आणि जे शहरामध्ये आपण होणारी जी काही गर्दी होती आपण आता त्या गर्दीचा विस्तारीकरण केलं आणि शहराच्या बाहेर आपण माझा आपण कांदा असन भाजीपाला असन नेला आणि गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये कमी करून शेतकऱ्याची सोय आणि व्यवस्था निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने कर केलं आहे. परंतु आता ही करीत असताना आपण पाहिलं का आता कर्ज एवढं मोठं घेतलं असल्यामुळं त्या कर्जाची आपण आता फेड करता करता आपल्याला दहा वर्षाचा कार्यकाळ लोटण्याचं काम झालं. आता जवळजवळ आपण पाहिलं का सगळं आता कर्जाची फेड पूर्णपणे करण्याचं काम आपण केलं आणि मग आता ते कर्जाचं काम केल्यानंतर त्यामध्येच नेप्तीच्या उपबाजार समितीमध्ये एक सात एकरची आपण पाहिली का जागा त्याच्यामधून शिल्लक राहिली होती, म्हणून आता त्या शिल्लक जागेवर आपल्याला इथं आपण माहिती का कांद्याचा आपल्याला मार्केट अजून मोठ्या प्रमाणामध्ये उभा करावं लागेल. परंतु ही करीत असताना जर पाहिलं तर आपण पाहिलं का जवळजवळ तेवीस ते चोवीस कोटी रुपयाचा खर्च लागतो. परंतु मधला करोनाचा दोन वर्षाचा काळ जर आपण पाहिला त्या करोनाच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे का शेतकऱ्याचा कुठल्या प्रकारचा माल येत नव्हता, आवक येत नव्हती, परंतु कर्मचाऱ्याचा पगार तर द्यावाच लागायचा आणि कर्मचाऱ्याच्याच पगाराबरोबर इतर जो काही लागणारा खर्च असेल तो खर्च सुद्धा आपल्याला देण्याचं काम करावं लागायचं. दोन अडीच वर्षामध्ये आपण जे काय हप्ते भरायचे त्या हप्त्याला काही तांत्रिकदृष्ट्या काही वेळेला अडचण येण्याचं काम झालं, परंतु एवढी जरी कदाचित अडचण आली तर आपण त्याच्यावर मात केली आणि ते कर्ज आपण काढलेलं आपण आता पूर्णपणे शंभर टक्के भरण्याचं काम केलं. मग आता हे भरत असताना आपल्याला माहिती आहे का आता ज्या काय सात एकर असेल तिथं आपण आता कांद्याचा मोठ्या प्रमाणामध्ये परत प्रोजेक्ट उभा करण्याचं काम करतोय. आता त्याचं जवळजवळ एस्टिमेट जर सांगायचं म्हणलं तर भजनी जसं सांगितलं चोवीस कोटी रुपयाचा आज आपण पाहतो का त्याचं एस्टिमेट झालं, परंतु आता एस्टिमेट चोवीस कोटी जर झालं तर आपल्याला माहिती आहे का ते एवढा निधी कुठून आणायचा, कसं आपण बँकेचं कर्ज घ्यायचा, याचाही प्रयत्न आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय. मग आता काका असतील ज्या ज्या वेळेला बाजार समितीच्या काही अडचणी निर्माण होतात त्या त्या वेळेला आमदार साहेबांच्या प्रयत्नातून त्यांच्या पाठपुराव्यातून बऱ्याच गोष्टी मार्गी लागण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होत होतं. आपण आता गेली दहा वर्षापासून आपण चिचोंडी पाटलाला दहा एकरची जागा खरेदी केली, विकत घेतली आणि आपल्या सगळ्याची शेतकऱ्याची इच्छा होती, अपेक्षा होती का तिथं सुद्धा उपबाजार समिती आपल्याला उभा करण्याचा प्रयत्न करण्याचं काम करायचं होतं. परंतु करोनाच्या संकटामध्ये त्या काळामध्ये आपली वसुली होऊ शकली नाही, बाजारामध्ये कुठल्याच प्रकारचा शेतकऱ्याचा माल आला नाही आणि त्याच्यातून जे काही उत्पादन मिळतं ते उत्पादन काही होऊ शकलं नाही. म्हणून ते आज आपल्याला पाहिलं का तसंच राहण्याचं काम शंभर टक्के त्याच्यामध्ये त्या ठिकाणी झालं. बासष्ट एन आर एच मधून आहे काय? तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता एवढा निधी येऊ राहिला आहे, म्हणजे मला असं वाटतं पुढच्या आता पाच वर्षाला कुठल्याच प्रकारचा खासदार साहेब तुम्ही निवडून आल्यानंतर काम मात्र कुठल्याच प्रकारचा शिल्लक राहणार नाही याचा मला खात्रीने आता विश्वास वाटतो. राज्यामध्ये आपण पाहिलं का एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवशी सरकार आलं, सत्ता आली, त्या तीन वर्षाचा जो काय बॅकलॉग होता तो आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली तो बॅकलॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. संग्रामजीने तर आपण पाहिलं का आता त्यांचा जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा निधी मला स्वतः शहराच्या विकासाच्या कामाला आणण्याचं काम त्यांनी केवळ आपण अजितदादाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहिला. पंचवीस वर्ष मी आमदार होतो, राज्यामध्ये मंत्री होतो, परंतु मला एवढा मोठा निधी मला स्वतः कुठल्याच प्रकारचा पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. कदाचित मला असं वाटतं की या वेळेला जर कदाचित आमदारकीची संधी मिळाली असती तर मलाही पण हजार पाचशे कोटी रुपये नक्की शंभर टक्के मिळण्याचं काम झालं असतं. आता एवढ्या मोठ्याल्या हजार कोटी जर त्या मला असं वाटतं मिळतं मिळू राहिले आणि कामाला मदत होती. मला असा प्रश्न पडला का अजून दोन पाच वर्ष या सरकारला मुदत वाढून द्यावा, म्हणजे अजून मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये निधी येण्याचं काम शंभर टक्के होईल. आणि मग त्यांना जर मुदतवाढ जर दिली तर एका एका आमदाराला हजार हजार कोटी रुपये मला असं वाटतं का मिळण्याचं काम शंभर टक्के त्यामध्ये होत आहे. आता आम्हाला त्याचा काही ना काही प्रमाणामध्ये नगर नेवारा राहुरी मतदारसंघामध्ये आणि नगर शहरामध्ये खासदार साहेबांच्या प्रयत्नातून, त्यांच्या पाठपुरातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी पाहायला पाहायला मिळण्याचं काम होत आहे.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.